लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एकूणच महाराष्ट्रातलं राजकीय गणित फारच गुंतागुंतीचे झाले आहे. त्यामुळे होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत संपूर्ण देशाचे लक्ष लागले ते फक्त महाराष्ट्रावरच. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ रामटेक मतदारसंघाची आजची राजकीय परिस्थितीबाबतचा आढावा. ज्याच्या नावातच राम आहे असा हा रामटेक लोकसभा मतदारसंघ राम वनवासात असताना रामगडावर त्यांनी वास्तव केली अशी आख्यायिका आहे. ही आख्यायिका सुरुवातीलाच सांगण्याचं कारण म्हणजे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राम मंदिराचे लोकार्पण आणि याच मुद्द्यावर लढल्या जाणाऱ्या निवडणुका, त्यामुळे रामटेक लोकसभा मतदारसंघाला प्रभू श्रीरामाचं महत्त्व विसरून चालणार नाही. रामटेक एक असा लोकसभा मतदारसंघ आहे ज्याची रचना पाहिली तर हा मतदारसंघ नागपूर ग्रामीण भागापुरता मर्यादित आहे. या मतदारसंघात रामटेक, काटोल, सावनेर, हिंगणा, उमरेड, कामठी हे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी दोन मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहेत तर दोन मतदारसंघ काँग्रेसच्या ताब्यात. तर रामटेक विधानसभा क्षेत्रातून आशिष जयस्वाल हे अपक्ष आमदार आहेत. रामटेक लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघातील निवडून गेलेले उमेदवार पी व्ही नरसिंहा राव हे देशाचे पंतप्रधान झाले आहेत. ते रामटेकमधून दोन वेळा लोकसभेत निवडून गेले आहेत. हा मतदारसंघ निर्माण झाल्यापासूनच काँग्रेसचा गड होता, परंतु सन दोन सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघावर शिवसेनेचे सुबोध मोहिते यांनी सलग दोनदा शिवसेनेचा भगवा झेंडा फडकविला. तर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसने मुकुल वासनिक यांच्या रूपात परत मिळविला. पण दोन हजार चौदाला मोदी लाटेत युतीच्या जागा वाटपात रामटेकची जागा ही शिवसेनेला सुटली आणि कृपाल तुमाने यांनी मुकुल वासनिकांचा पराभव केला. सन दोन हजार एकोणीस मध्ये सलग दुसऱ्यांदा कृपाल तुमाने यांनी मोठ्या मताधिक्याने विजय प्राप्त केले. सध्या रामटेकचा गड शिवसेनेच्या ताब्यात आहे, परंतु शिवसेना पक्षफुटीनंतर धनुष्यबाण आणि पक्ष एकनाथ शिंदेंना मिळाला. रामटेकचे विद्यमान खासदार कृपाल तुमाने यांनी शिवसेना शिंदे गटाकडून दावा केला आहे, तर भाजपच्या वतीने माजी आमदार सुधीर पारवे, नागपूर जिल्हा भाजपचे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष अरविंद गजबे हे सुद्धा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बसपाचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा विद्यमान शिवसेना नेते सुरेश साखरे हे कामाला लागले असून काँग्रेसच्या वतीने डॉक्टर नितीन राऊत, जे सध्या उत्तर नागपूरचे आमदार आहेत, सोबतच त्यांचा मुलगा कुणाल राऊत, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष, यांनी सुद्धा या मतदारसंघावर आपला दावा केला आहे. तसेच मागील निवडणुकीतील पराभूत झालेले माजी सनदी अधिकारी किशोर गजबे हे सुद्धा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे सांगितले जात आहे. या लोकसभा मतदारसंघात शिवसेनेतली फूट महत्वाची ठरणार, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून निवडून आलेले खासदार कृपाल तुमाने व पक्षफुटीनंतर उभा असलेला एकनाथ शिंदे यांचा शिवसेना पक्ष एकमेकांसमोर उभा टाकणार आहे. आता हा मतदारसंघ कुठल्या राजकीय पक्षाला सुटतो या विषयाची चर्चा सर्वसामान्य मतदारांमध्ये सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, रामटेक मतदारसंघात कृपाल तुमाने यांना विजयाची हॅट्रिक साधता येणार काय, की काँग्रेस पक्ष हा गड पुन्हा राखण्यात यशस्वी होईल का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर नक्कीच सांगा व अशा राजकीय बातम्यांसाठी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.